मायेची उबदार गोधडी. सासरची प्रेमाची ही दुलई करी सर्वांचे रक्षण. माहेरची मायेची उबदार गोधडी आयुष्याची शिदोरी देते बालपणाची आठवण. तेव्हा फुटतो हृदयाला पाझर सर्वांची आठवण करून. जसा खापराच्या पुरणपोळीचा गोडवा तसा गोधडीतला पुरणाचा क्षणाक्षणाचा आठवणींचा गोडवा. बालमनातील आठवण मायेच्या परिवाराची त्यात आहे साठवण. गोधडीचे वरचे काढता आवरण त्यात दिसते बहीण भावंडांचे कपड्यांतील ते आठवणीचे क्षण. कुणी रडताना कुणी हसताना साडी धोतर मायेचे पांघरून आठवणींचे गोधडीचे ते पुरण. पांघरून झाली मायेची उबदार ही गोधडी. आईची आठवण येता कंठ दाटून येती. मिठी मारिली गोधडीला आई माझी ही हसली. विसरून गेले माझे मी आसवांची वाटही थांबली. मायेची गोधडी बालमनातील आठवण त्यात आहे परिवाराची साठवण. शॉल नको दुलई नको मला भरली हुडहुडी. रावांचे नाव घेता पांघरले मला मायेची गोधडी.